नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत masala bhindi. masala bhindi करण्यासाठी इथे मी साधारण दीडशे ग्राम bhindi घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. इथे मी bhindi कट करून घेत आहे. हे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे मधोमध काप करून घेत आहे आणि भेंडीचे काप मी थोडे मोठेच ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व bhindi व्यवस्थितपणे कट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, सर्व bhindi व्यवस्थितपणे कट करून झालेली आहे. आता एका कढईमध्ये साधारण तीन चमचे तेल घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणा घातलेली आहे आणि पाव वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे. शेंगदाणे आणि सुकं खोबरं आपल्याला व्यवस्थितपणे तेलावर परतून घ्यायचे आहे. साधारण पाच ते दहा मिनिटं आपल्याला हे मिश्रण व्यवस्थितपणे तेलावर परतून घ्यायचे आहे. शेंगदाणे जास्त करपून द्यायचे नाही आहेत. हे सर्व मिश्रण आता एका मिक्सिंग जारमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल तिखट पावडर घालूया, साधारण दोन चमचे कांदा लसूण मसाला घालूया, कोथिंबीर घालूया, चवीपुरते मीठ घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्सरमधनं काढून घेऊया. आपल्याला इथे फाईन पावडर करायची नाही आहे, मिश्रण थोडं दरदरीत ठेवायचं आहे. हे पहा, इथे आपला मसाला भेंडीचा मसाला तयार झालेला आहे. आता पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेले आहे, एक चमचा राई घातलेली आहे आणि चिरलेली सर्व bhindi आपल्याला तेलावर व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायची आहे. साधारण दोन मिनटं सर्व bhindi व्यवस्थितपणे तेलावर परतून घेऊया आणि त्यामध्ये तयार केलेला सिक्रेट मसाला घालून घेऊया आणि पुन्हा एकदा bhindi व्यवस्थितपणे फ्राय करून घेऊया. आता यामध्ये मी एक तुकडा कोकमचा घातलेला आहे आणि पुन्हा एकदा bhindi व्यवस्थितपणे आता झाकण ठेवून पाच bhindi व्यवस्थितपणे शिजवून घेऊया.
masala bhindi आपली इथे आता तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Niha ki Rasoiला नक्की सबस्क्राईब करा.